शिवरायांचे बालपण. शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई पराक्रमी, न्यायप्रिय आणि धार्मिक वृत्तीच्या होत्या. राजे शहाजी आणि जिजाबाईंच्या पोटी आधी शंभूराजांनी जन्म घेतला होता. त्यांच्या पोटोपाठ शिवराय जन्माला आले. महाराजांच्या जन्माच्या वेळी शहाजीराजे नेमणूक कर्नाटकात झाली होती. त्यामुळे जाताना शहाजी राजांनी जिजाबाईंना सुखरूपपणे शिवनेरी गडावर पाठवले होते. त्या तिथे सुरक्षित होत्या. शिवनेरी गडावरच महाराजांचा जन्म झाला. गडावर शिवाई मातेचे मंदिर होते. देवीवर जिजाबाईंची अपार भक्ती होती. त्यावरूनच महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. महाराजांचे बालपण तिथेच गेले. शिवनेरी गडावर अनेक मावळे मित्र सवंगडी महाराजांना मिळाले. त्यांच्यासोबत तऱ्हेतऱ्हेचे मैदानी खेळ महाराज खेळत. जिजाऊ माँसाहेब महाराजांना रोज रात्री रामायण, महाभारत आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत. त्या पराक्रमाच्या कथा महाराजांना स्फूर्ती देत. त्या गोष्टी सांगता सांगता माँसाहेब महाराजांना मुघल शासकांनी आपल्या देशाबांधवावर कसा अन्याय केला, आपल्याला गुलाम कसे बनवले तेही सांगत. त्याचबरोबर स्वराज्य स्थापनेची प्रेरणा देत. थोडे मोठे झाल्यावर महाराजांना दांडपट्टा फिरवणे, कुस्ती खेळणे, दौडदौड करणे शिकवण्यात आले. त्याचबरोबर शस्त्रविद्या शिकवण्यात आली. व्यायामाचे धडे देण्यात आले. त्यामुळे काही वर्षातच महाराज ज्ञानाने परिपूर्ण आणि शरीराने बलवान बनले.
त्यांच्या मनात स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा निर्माण झाली. काहीही करून आपण स्वराज्याची स्थापना करायचीच आणि आपल्या जनतेला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं हे महाराजांनी ठरवले. महाराजांना समजू लागल्यावर जिजाऊ मासाहेबांनी त्यांना राज्यकारभार कसा चालवतात, जनतेला न्याय कसा देतात, गुन्हेगारांना शासन कसे केले जाते याची माहिती दिली. त्यामुळे महाराजांची जडणघडण बालपणापासूनच चांगली झाली. स्वदेश, स्वधर्म, देशप्रेम, त्याग, दया, क्षमा अशा सद्गुणांचा महाराजांच्या अंगी उदय झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.